नमस्कार मंडळी, मी Divya Walwadkar आणि तुम्हा सर्वांचं प्रेम आणि भक्तीच्या या अलौकिक प्रवासात खूप खूप स्वागत आहे. मंडळी, हा पवित्र कार्तिक महिना सुरू आहे. प्रकाशाचा, ऊर्जेचा आणि भक्तीने चिंब भिजून जाण्याचा हा महिना. याच महिन्यात भगवान श्रीकृष्णाची ती प्रसिद्ध दामोदर लीला घडली होती, जिथे प्रेम आणि वात्सल्याच्या दोरीने साक्षात परब्रह्मालाही बांधलं गेलं होतं. आज आपण महाप्रभू श्री Vallabhacharya आंनी रचलेल्या श्री मधुराष्टकमच्या प्रेमरसाच्या महासागरात प्रवेश करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक श्लोकाचा सोपा अर्थ समजून घेऊन आणि मग त्यातील भवसागरात, त्यातील प्रेममय चिंतनात एकरूप होऊन जाऊ. चला तर मग या माधुर्याच्या प्रवासाला सुरुवात करूया. श्लोक पहिला. Adharam Madhuram वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम. अर्थात त्या माधुर्याच्या अधिपतीचे श्रीकृष्णाचे ओठ मधुर आहेत, चेहरा मधुर आहे, डोळे मधुर आहेत आणि हसणेही मधुर आहे. त्याचे हृदय मधुर आहे, चालणे मधुर आहे, खरोखर त्याची प्रत्येक गोष्टच मधुर आहे. आता या शब्दांच्या पलीकडच्या भावनांना स्पर्श करूया. श्रीकृष्णाचे ओठ केवळ दिसण्यात मधुर नाही, तर त्यातून निघालेली गीता आणि भक्तांसाठीचा प्रत्येक शब्द मधुर आहे. त्यांचे डोळे मधुर आहेत, कारण त्या तुमच्या माझ्यासाठी करुणेचा अथांग सागर आहे. आणि त्यांचं हसणं ते तर भक्तांची सर्व दुःख एका क्षणात वितळवून टाकणारे दिव्य औषध आहे. त्यांचं हृदय तर जणू प्रेमाचा अक्षय स्रोत आहे आणि त्यांची चाल म्हणजे विश्वाची लय आहे. श्लोक दुसरा. वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम. अर्थात त्यांचे बोलणे म्हणजेच वचन मधुर आहे, त्यांचे चरित्र मधुर आहे, त्यांचे वस्त्र म्हणजे वसन मधुर आहे आणि त्यांची त्रिभंग मुद्रा वलितम सुद्धा मधुर आहे. त्यांचे चालणे चलितम मधुर आहे, त्यांचे फिरणे भ्रमितम सुद्धा मधुर आहे. त्या माधुर्याच्या स्वामीची प्रत्येक गोष्टच मधुर आहे. तर त्यांचे बोलणे मधुर आहे कारण ते सत्य, प्रिय आणि कल्याणकारी आहे. त्यांचे चरित्र मधुर आहे कारण ते आजही आपल्याला धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. तो जो पिवळा पितांबर नेसतात तो त्यांच्या सावळ्या रंगावर इतका सुंदर दिसतो की ते वस्त्रही मधुर वाटते. त्यांची मान थोडी कललेली त्रिभंग मुद्रा तर भक भक्तांच्या हृदयाचा ठाव घेते. श्लोक तिसरा. वेणुर्मधुरो रेणुर्मधुर पाणिर्मधुर पादो मधुर नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम. त्यांची बासरी वेणू मधुर आहे, त्यांच्या चरणांची धूळ म्हणजे रेणू मधुर आहे, त्यांचे हात पाणी मधुर आहे आणि पाय पादव मधुर आहेत, त्यांचे नृत्य मधुर आहे आणि त्यांची मैत्री सख्यम सुद्धा मधुर आहे. त्या माधुर्याच्या राजाची प्रत्येक गोष्टच मधुर आहे. त्यांची बासरी ही केवळ वाद्य नाही, तर ते एक दिव्य आमंत्रण आहे जे सांसारिक बंधनातून मुक्त करतं. आणि त्यांच्या पायांची धूळ ती इतकी अनमोल आहे की ब्रह्मदेव आणि इंद्रही ती मस्तकी लावण्यासाठी आसुसलेले असतात. त्यांची मैत्री तर सुदाम्याच्या गोष्टीतून अमर झालेली आहे, जिथे मैत्रीत राजा आणि रंक असा भेदच उरत नाही. ही प्रत्येक गोष्ट कृष्णाच्या स्पर्शाने जिवंत आणि मधुर झालेली आहे. श्लोक चौथा. गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम. अर्थात त्याने गायलेलं गीत मधुर आहे, त्याने प्यायलेली गोष्ट पीतम मधुर आहे, त्याचे भोजन करणे भुक्तम मधुर आहे, त्याचे झोपणे सुप्तम सुद्धा मधुर आहे, त्याचे रूप मधुर आहे आणि त्याचा टिळा तिलकम सुद्धा मधुर आहे. त्या माधुर्याच्या अधिपतीची प्रत्येक गोष्टच मधुर आहे. त्याने गायलेलं गीत म्हणजे साक्षात श्रीमद भगवद्गीता. त्यापेक्षा मधुर काय असू शकतं? तो जे काही पितो ते तीर्थ बनून जातं, तो जे काही खातो ते प्रसाद बनून मधुर होतं. त्याचं झोपणं म्हणजे योगनिद्रा, जिथे तो या विश्वाच्या कल्याणाचं चिंतन करतो. त्याचं सावळं मनमोहक रूप आणि कपाळावरील कस्तुरीचा टिळा तर भक्तांच्या ध्यानाचे केंद्रच आहे. श्लोक पाचवा. करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं स्मरणं मधुरं वमितं मधुरं शमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम. अर्थात त्यांचे कार्य करणं मधुर आहे, त्यांचे तारून नेणं तरणम मधुर आहे, त्याचे हरणे हरणम मधुर आहे, त्याचे स्मरण करणे स्मरणम सुद्धा मधुर आहे, त्याने दिलेली वस्तू वमितम मधुर आहे आणि त्याचा शांत स्वभाव शमितम सुद्धा मधुर आहे. त्या मधुराधिपतीची प्रत्येक गोष्टच मधुर आहे.
त्याच्या सर्व लीला मधुर आहेत. मधुराधिपतीची भक्तांना या भवसागरातून तारून नेणं तर त्याचा सर्वात मधुर असा गुण आहे. आणि त्याचं हरणं, तो माखनच नाही तर भक्तांची दुःख आणि मनही चोरतो आणि ही चोरी भक्तांना प्रिय आहे. सर्वात सोपी आणि मधुर भक्ती म्हणजे त्याचं स्मरण, जे कधीही आणि कुठेही करता येतं. श्लोक सहावा. गुज्जा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीची मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम. अर्थात त्याने धारण केलेली गुंजेची माळ मधुर आहे, फुलांची माला मधुर आहे, यमुना नदी मधुर आहे आणि तिच्या लाटा वीची सुद्धा मधुर आहेत. यमुनेचे पाणी सलिलम मधुर आहे आणि त्यात उमललेलं कमळ कमलम सुद्धा मधुर आहे. त्या मधुराधिपतीची प्रत्येक गोष्टच मधुर आहे. इथे Vallabhacharya सांगतात की कृष्ण केवळ स्वतःच मधुर नाही, तर तो ज्या गोष्टींना स्पर्श करतो त्याही मधुर होतात. जसा सुगंध सर्वत्र पसरतो तसे कृष्णाचे माधुर्य त्याच्याशी संबंधित प्रत्येक गोष्टीत उतरले आहे. यमुना, तिचे पाणी, तिच्या लाटा, फुले, सारं काही कृष्णमय आणि मधुमय झालं आहे. श्लोक सातवा. गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं मुक्तं मधुरं दृष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम. अर्थात त्याच्या गोपी मधुर आहेत, त्यांच्यासोबतची रासलीला मधुर आहे, कृष्णासोबतचे मिलन युक्तम मधुर आहे आणि त्याच्यापासून विभक्त होणे मुक्तम सुद्धा मधुर आहे. त्याची दृष्टी दृष्टम मधुर आहे, त्याचे शिष्टाचार शिष्टम सुद्धा मधुर आहेत. त्या मधुराधिपतीची प्रत्येक गोष्टच मधुर आहे. भक्तीच्या परंपरेत गोपींचं स्थान सर्वोच्च आहे. त्या प्रेमाचं मूर्तिमंत स्वरूप आहेत. त्यांचं मिलन तर मधुरच आहे, पण त्यांचा विरह सुद्धा मधुर आहे, कारण त्या विरहातही केवळ कृष्णाचंच अखंड स्मरण आणि चिंतन आहे. हा प्रेमाचा एक असा उच्च स्तर आहे जिथे संयोग आणि वियोग दोन्ही आनंददायी ठरतात. श्लोक आठवा. गोपा मधुरा गावो मधुरा यष्टिर्मधुरा सृष्टिर्मधुरा दलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम.
अर्थात त्यांचे मित्र ग्वालबाल गोपा मधुर आहेत, त्यांच्या गायी गावो मधुर आहेत, त्यांच्या हातातली काठी यष्टी मधुर आहे, त्याने निर्माण केलेली संपूर्ण सृष्टीच मधुर आहे. त्याच्याकडून होणारा संहार दलितम मधुर आहे आणि त्याने दिलेले फळ फलितम सुद्धा मधुर आहे. त्या मधुराधिपतीची प्रत्येक गोष्टच मधुर आहे. त्याचे सवंगडी, त्याच्या गायी, अगदी त्याच्या हातातली काठीही मधुर आहे, कारण त्या सर्वांवर निस्वार्थ प्रेम आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा संहार सुद्धा मधुर आहे, कारण तो दुष्टांचा संहार जगाच्या कल्याणासाठी करतो. जसा एखादा डॉक्टर रोगाचा नाश करतो. त्याने दिलेले प्रत्येक फळ, मग ते कर्माचे असो वा प्रेमाचे, ते नेहमीच मधुर असते. तर श्री Vallabhacharya आंनी आपल्याला केवळ कृष्णाच्या रूपाचं वर्णन नाही दिलं, तर एक प्रेमदृष्टी दिली आहे. या सृष्टीतील प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक व्यक्तीत आणि प्रत्येक क्षणात माधुर्य पाहण्याची दृष्टी. तर या कार्तिक महिन्यात मधुराष्टकमचं पठन किंवा श्रवण आपल्या मनाला, विचारांना आणि जीवनालाही मधुर बनवून टाकतं. चला आपण आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक कटू क्षणाला कृष्णाच्या माधुर्याने गोड बनवूया. जय श्री कृष्ण.